शेतकरी मामा नॉलेज या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करजा, म्हणजे माझा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. आता तुम्ही पाहू शकता की मी आलो आहे वर्धा जिल्ह्यात. तर वर्धा जिल्ह्यात आल्यानंतर एका प्लॉटमध्ये गेलो तर मी अतिशय म्हणजे त्या प्लॉटमध्ये बाराक झाडं पिवळे पडलेले होते. तर आता त्या झाडाला काय टाकणार आहे मी मी टाकणार आहे तीस ग्राम टाकणार आहे आपलं बुरशीनाशक, सहा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून जिथं ठिबकचं पाणी सांडते तिथं मी ते सोडणार आहे पाणी. आणि त्याच्या बाद दोन तीन दिवसांनी मी टाकणार आहे दोन मुठा टाकणार आहे गेले डी ए पी खत आणि दोन मुठा टाकणार आहे चुना. त्याच्या बाद मी ठिबकचं पाणी याले सोडून देईन, म्हणजे जे मुळ्यापर्यंत जे ठिबकचं पाणी आहे आणि जे बुरशीनाशकचं पाणी आहे ते आतून झोमून झोमून जाईल. हे पाहू शकता पुरे पानं गळलेले आहे. तर आता ते ट्रीटमेंट केल्यावर नक्की फायदा होण्यास आहे. तुम्ही हे ट्रीटमेंट करून पहा, तुम्हाला नक्की फायदा होईल. हे पाहू शकता. आणि या झाडाच्या बुडापाशी तुम्ही पाहू शकता की अतिशय म्हणजे माती लावलेली आहे, म्हणजे झाड गलंडलं नाही पाहिजे याच्यासाठी. हे पद्धत तुम्ही करायची नाही, कारण का बुडापाशी माती लावल्यानं झाडाला बुरशी चढते आणि रिंक्या रोगही चालते. त्याच्यानं तुम्ही माती लावू नका, झाड खुरपून टाकायचं किंवा निंदून टाकायचं, माती बुडापाशी लावायची नाही, नाहीतर.